हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्व? मजेत ना? मी आशा करते तुम्ही सर्व एकदम मस्त, एकदम छान, एकदम अगदी टकाटक असाल. मी तेजू तुमचं आपलं नवीन एका व्हिडिओमध्ये ना स्वागत करते. तर मंडळी, आज जरा बाहेर जायचं आहे. आज संडे आहे, पण आज जरा वेगळा कार्यक्रम आहे, त्याच्यामुळे आज बाहेर जायचं आहे. कुठे ते तुम्हाला थोड्या वेळाने समजेलच, सांगेनच मी कुठे चाललो आहे. पण खूप स्पेशल ठिकाणी चाललो आहे, खूप जास्त खुश आहे. तर आता पटापट ना सगळी जी कामं आहेत ना ती आवरून घेते. बबडूला पण रेडी करायचं आहे, बबडूची पण आंघोळ बिंघोळ करून घेते. यांचं दुपारचं जेवण वगैरे पण करून निघायचं आहे, कारण की ते नाही येत आहे, मी एकटीच चालले. ओ बबड्या, हां, तर ते मला पनवेलपर्यंत सोडतील आणि मग नंतर पनवेलवरून मी जाईन माझं मी, आणि त्यानंतर ते घरी येणार आहेत, कारण की मला वस्तीला थांबायला लागणार आहे जिथे जाणार आहे तिथे. सो पप् म्हणजे त्यांना वस्तीला नाही थांबता येणार, कारण की उद्या परत ऑफिसला जायचं आहे ना, म्हणून. सो मीच जाणार आहे बबडूला घेऊन. आणि बबडू रिटर्न नाही येणार आहे माझ्यासोबत मे बी, कारण त्याचं असं म्हणजे बेत आहे की तो नसणार आहे माझ्यासोबत, तो कुठेतरी जाणार आहे. तर तो कुठे जाणार आहे वस्तीला, तर ते पण तुम्हाला मी नंतर सांगतेच, सगळ्या गोष्टी सांगते हळूहळू. तर सगळ्यात आधी ना मी म्हणजे मी आता तयार म्हणजे आंघोळ वगैरे तर झालेली आहेच, पण बाकीची जी कामं आहेत आपली घरातली छोटी मोठी ती पण उरकायची आहेत. दुपारचं जेवण पण करून ठेवते यांना, म्हणजे यांना पण टेन्शन नाही. आणि म्हणजे कसं मला जाता येईल मोकळ्यापणे, म्हणजे कसं सगळ्या गोष्टी उरकून गेलं ना की जरा बरं वाटतं. सो चलो,
तर मंडळी मी झालेली आहे तयार, सगळं उरकलेलं आहे. आता आम्ही निघतोय, बाईक घेऊन जातोय, कारण की पनवेलला म्हणजे स्टेशनला जायला छोटीशी गल्ली आहे ना, तिथून आपली गाडी जाणार नाही बहुतेक, म्हणजे माहीत नाही जाईल की नाही, म्हणून मग बाईकवरच चाललोय फटाफट. आणि कसं बाईक असली की सपासप निघता येतं. दोनची ट्रेन आहे, तिथून कुठे जायचं तुम्हाला नंतर सांगतेच थोड्या वेळाने. तर आता आम्ही निघतो.
तर जसं की मी तुम्हाला गेल्या व्हिडिओमध्ये बोलले की मी आत्या झालेली आहे, तुम्ही अंदाज लावलाच असेल की मी कुठे चाललेली आहे आणि थंबनेलवरून तर तुम्हाला कळलंच असेल. तर मी चाललेली आहे माझ्या मस्त अशा बाबूला बघायला, कारण आज आहे त्याची पाचवी. मग म्हटलं आज जाऊया, आणि विकीला येता आलं नाही कारण त्यांना सुट्टी नव्हती त्यामुळे. तर मी ना पनवेलपर्यंत आले, विकीने मला पनवेलला सोडलं आणि तिथून ना मला मम्मी पप्पा आणि माझ्या दोन माम्या, वहिनी, तिची मुलगी आणि म्हणजे सगळीजणं होती. मग तिथून आम्ही एकत्र ना ट्रेनमधून गेलो आणि ट्रेनमध्ये असं छोटी मुलं ना काय असं करत होती ते बघायला म्हणजे म्हणजे मज्जा नव्हती येत, कारण ना असं खूप असं वाईट वाटत होतं त्यांचं की एवढीशी लहान मुलं आणि काय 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 करतात ना पैशांसाठी, आणि ते बरोबर नव्हतं वाटत. पण म्हणजे एखाद्याची मजबुरी असते, काय करणार. तर मग हे सगळं झाल्यानंतर सगळ्यांनी ना त्यांना पैसे वगैरे दिले, म्हणजे मम्मी, माम्या सगळ्यांनी पैसे दिले, आत्या वगैरे पण होती, आत्यानी पण दिले. आणि ते बरोबर नाही वाटलं मला <laughs> जे मुलं करत होती, म्हणजे त्यांच्याकडे बघून असं वाटतं की आपलं आयुष्य कितीतरी चांगलं आहे त्यांच्याकडे बघून.
तर असो, तर आता आहे ना मी डायरेक्ट अंकूकडे जाणार आहे, म्हणजे मुंबईला. अंकू माहेरी आहे तिच्या, माहिती आहे तुम्हाला. तिचं माहेर नायगावला आहे आणि तिकडेच आता आम्ही जा जात आहोत. आणि तिकडे गेल्यानंतर तुम्हाला दाखवते की आमचा पाचवीचा कार्यक्रम जो आहे तो कसा होतो आहे. आणि त्याचसोबत ना माझी एक्साइटमेंट खूप जास्त आहे, कारण की बाबूलाच पहिल्यांदा बघणार आहे मी. कारण पाच दिवस म्हणजे होऊन झाले त्याला, जन्म होऊन पाच दिवस झालेत आणि मी अजून पण त्याला बघितलेलं नाही आहे. तर असं वाटत होतं की कधी तिकडे जाते आणि कधी त्याला जवळ घेते.
बरोबर कितीला पोचलो? किती वाजले?
आमचा अर्ध सैन्य हमाली. तिकडे गेल्यानंतर ना सगळ्यांनी नंबर लावले होते बाबूला घेण्यासाठी. मी मात्र थांबले, कारण मला निवांत त्याला घेऊन ना जरा बसायचं होतं, म्हणून म्हटलं सगळ्यांना घेऊन जा, म्हणजे बसून दे आणि नंतर शेवटला मी घेईन मस्तपैकी.
नाही, मला तो अंकूसारखा दिसतोय. हा, मला असं वाटतं की तो अंकूसारखा दिसतोय. हा, त्याचे फीच त्याचे फीचर्स आहेत ना तुझ्यासारखे आहेत. हा, ओट.
रडलाच तुम्ही मम्मा पण रडलो.
माझ्याकडे रडला नाही अजिबात. माझ्याकडे पण नाही रडणार. काय शंभू.
तर ना बराच वेळ बाबूला घेऊन होते आणि त्यानंतर ना आम्ही पाचवीची तयारी केली. जसं आमच्या साईडला पाचवीचं म्हणजे करतात ना पाचवीला, ते सगळं करायला. आणि मी तर फर्स्ट टाईम बघितलं, कारण माझी जेव्हा म्हणजे बबडूची जेव्हा पाचवी होती ना माझ्या वेळेला, तेव्हा कसं आमच्या इथल्या पद्धतीने केलं होतं, म्हणजे सासरच्या पद्धतीने करतात. तर आता आमच्याकडची पद्धत ही मी फर्स्ट टाईम बघत होती की काय आहे ते, कारण कोणाच्या पाचवीला वगैरे तर कधी गेलीच नव्हती मी, त्यामुळे ना मला माहीत नव्हतं. तर ना हे अशा पद्धतीने करतात. आता इथे ना हा शेकटाचा जो शेवग्याच्या शेंगा असतात ना त्याचा पाला तो साफ करतोय, कारण त्याची भाजी म्हणजे त्याचा नैवेद्य जो असतो ना तो देवीला अर्पण करायचा असतो, सटी आईला. तर ते ते आमचं चालू होतं. आता ते आम्ही साफ करत होतो तो पाला. आणि एक साईडला ना पूजेची तयारी करत होती मम्मी आणि माम्या वगैरे. आता ते पानं वगैरे आहेत ना, त्या पानांवर ना असा चेहरा काढायचा असतो आणि त्याचा मुखवटा बनवून देवीला म्हणजे तयार करायचं असतं. आता तेच आम्ही इथे करत होतो आणि आमची तयारी जी आहे ना ती अशीच चालू होती. तुम्हाला दाखवते की आमच्याकडे कशा पद्धतीने पाचवी करतात ते, तुम्ही पण बघून घ्या, ठीक आहे. आता ना धाग्याला लसूण आणि हा कसला तरी ना म्हणजे काहीतरी ते असं लाकूड टाईप काहीतरी असतं, एखंड काय काहीतरी त्याला बोलतात. तर त्याची माळ बनवून ना जी झालेली नवीन आई असते तिच्या गळ्यात घालायचं असतं, म्हणजे बांधायचं असतं, ते चांगलं असतं. आता त्याचं एवढं पण मला त्याची आयडिया नाही आहे की काय कशासाठी करतात ते, पण जे जे करत होते ना तिथे ते मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न करते, जेवढं मला समजतंय, जेवढं मला माहिती आहे तेवढं.
काय काय गोष्टींचं लॉजिकच नाही बंधू, पण पण आपण करायचा. तू जाम टाइम घेतोस, जाम टाइम घेतो.
तर ते जे आहे ना ते गळ्यामध्ये बांधायसाठी तयार करतायत.
दहा पैकी दोन दोन मार्क बंधू, पण ह्या डोल्याला
एक डोला वाकडा झालाय.
दहा पैकी ए डोल्याला मार्क किती देशील? दहा पैकी मार्क किती देशील?
नाक नको.
काहीच नाही, काहीच नाही.
काहीच नाही, मार्कच नाही, झिरो. काय डोले बघतात.
तू किती देशील दहा पैकी?
डोले बरोबर नाही काढले.
ए दहा पैकी किती डोल्याला? दहा पैकी एकच. तू दहा पैकी डोल्याला मार्क किती?
काय दहा पैकी नाही,
आता मला
काय दोन.
दोन.
ए मामी किती मार्क आहे त्याला दहा पैकी? मामीला मनच नाही मार्क द्यायला. काय आहे म्हणजे वाटत लावली शट.
ह्याच्यावर उतरव.
चला दुसरा कलाकार माणूस आला डोले काढायला.
मातीची काढ घ्या.
चला आता बघूया सृष्टी कशी काढते डोळे.
ह्याच्यावर ट्राय कर आधी.
आणि डोला काढलाय.
बंधू अय बंधू, जर सृष्टी तुझे चांगले काढले ना तर मग काय तुझं झाला.
मग काढू दे ना.
ह्याच्यावर ट्राय करा जुन्या पेपरावर.
तू त्याच्यावर ट्राय कर आधी.
पेपरावर
पेपर
पेपरावर
जुन्या पानात.
आपण घ्या, साडेसहा वाजले.
आठ पाचला.
डोळ्यांवरच आपला अख्खा हे जाईल ना. तर
तू हे करा की तांब्या करा.
हा
हा
बरोबर आहे. हे ह्याला बघतात डोलं.
पान
हे राक्षसारखे, हे राक्षसारखे डोळे काढले.
हा, हे बरोबर आहे. हे कासवाचं गोल.
आणि आणि अरे कमेंट काय काय आली असती माहितीये का बंटी तुला? बाबांनी डोले बरोबर नाही काढले.
सूर्य
भाजी करायची.
हा,
हा, एकच पान आलं, सगळी पानं एकच नाही. हा, ठेव अडकून.
गजरा.
बंटीकडे मागं पाणी.
माझ्या वेळेला पूर्ण वेगळंच केलेलं, हे मी नवीनच
तुमच्या तिकडच्या पद्धतीचं होतं ते. बस ना.
हम्म. जरा इकडे एक साईड अरे मोठा असू दे, पण छोटा नाही.
नाही.
गोल. हम्म.
तेलाचं लाव.
हम्म. त्या तांदूळ थोडं लाव.
दिले काही दिले.
डबल झालं नको, डबल झालं नको, मोठी आहे ना.
डबल करा, हा डबल.
हम्म.
अशी अशी लाईन का दरवाजाला?
बाहेरून का आतून?
आत बाहेरून.
बाहेरून जरा आतून पण केलं तरी चालेल.
लाईनच मारू.
वर घे बाय जराशे. तुमच्या आज काला कपडा अंगावर नाही, आज काला कपडा अंगावर नाही, काळा कपडा तुमच्या
आ काय? काळा कपडा काय?
अंगावर टाकत नाही आज.
बाबूच्या ना टाकायचं आहे काहीतरी.
ब्लाऊज
म्हणजे ब्लाऊज लावू का?
नाही टाकायचं.
काली ओढणी ब्लाऊज.
आंबा उंडा ठेवत नाही. साईडने थोडं लावायचं आंब्याच्या फुलं. साईडने साईडने फुलं लावायचं.
हो, आपल्याला पण नाही ठेवतात.
बाकाळीची. बाकाळी.
बाकाळ काय बकुळ?
बाकाळी, बकुळी नाही.
त्याला काहीतरी वाटी बिटी पाहिजे. घे.
थांब आता रुमालने पुसते, थांब रुमालने पुसते.
तर इथे अशा प्रकारे बघा मम्मीने पूजा केली. आता मला सगळंच काही माहीत नाही की काय म्हणजे कशाला काय बोलतात ते, त्यामुळे मला सांगता नाही आलं तुम्हाला. आता दरवाजामध्ये ते काय टाकलं ना मग अशी बारीक बारीक असं, तर त्याला काय बोलतात ना ते एक्झॅक्टली मला आता लक्षात येत नाही आहे. तर ते सगळं करतात, म्हणजे खॉटीच्या खॉटच्या साईडला वगैरे, म्हणजे जिथे बाळ असतो आणि बाळाची आई असते ना, त्या खॉटच्या साईडला वगैरे ते असं टाकून ठेवतात, जेणेकरून मला असं वाटते की निगेटिव्हिटी आसपास येऊ नये त्यासाठी कदाचित ते असेल मे बी, म्हणून ते तसं करत असतील. तर ते सगळं करतात आणि अशा प्रकारे पाचवीची जी पूजा असते ना ती आमच्याकडे करत असतात. आता बघा पूजा वगैरे झालेली आहे. आता यानंतर आहे ना कणकेचे दिवे जे आहेत ते जिकडे तिकडे लावतात. आता तेच अंकूची आई जी आहे ना ती कणकेचे दिवे म्हणजे त्यांनी बनवलेले होते आणि त्यानंतर ते आपली जी खॉट असते, बेड असतो त्याच्या साईडला वगैरे आणि बाहेर वगैरे लावतात. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने ते दिवे असतात. आता ते जे आहेत ना दिवे ते खॉटच्या आजूबाजूला लावायचे आणि मला वाटते उंबरठ्याच्या इथे सुद्धा लावतात, असं खिडकीमध्ये वगैरे लावतात. आणि त्यानंतर आहे ना अंकूची ओटी भरायची आहे.
इथे ठेवायचं.
अंकूची ओटी म्हणजे पाच जणींनी भरायची असते, म्हणजे जी बाळाची आई असते ना त्या तिची ओटीसुद्धा भरायची असते. आणि त्या ओटीमध्ये आहे ना म्हणजे आपली नॉर्मल ओटी कशी ब्लाऊज पीस वगैरे ह्या सगळ्या गोष्टी टाकतात, साडी वगैरे टाकतात, तर इथे तसं नसतं. इथे आहे ना रवा, हळीम वगैरे म्हणजे मेथीचे दाणे किंवा गूळ, म्हणजे जे जी झालेली नवीन आई असते तिला आरोग्यासाठी ज्या गोष्टी चांगल्या असतात ना त्या त्या ओटीमध्ये द्यायच्या असतात.
तेल सांडेल. तो हे इकडे करा, फडका इकडे करा, काय लागेल तिथे.
तांदूळ वगैरे सुद्धा असतात, पण त्या बाकीच्या गोष्टी असतात. तर आता अशीच ओटी अंकुची आता आम्ही भरून घेणार आहोत आणि म्हणजे पाचवीचा जो कार्यक्रम आहे तो आमचा पूर्ण होतो अशा प्रकारे. आता तिची ओटी भरून घेतो आम्ही.
आरामात बस.
पाटावर बस नसेल जमत तर
उडी धरून ठेव, पकडून ठेव.
बसता येईल काय? तो बस वरती.
नको बस, नको जराशी बस. दोन मिनिटं बस, दोन मिनिटं ओटी भरापर्यंत.
हा टेबल दे ना, बारका टेबल दे, बारका टेबल.
आणि तो घे ना, बसला. ती हा तीच ती. हा आणि हे घे, तो तिरकूट ठेवलं काय ते पिशवीत आहे बघ त्या लाल, हा त्या पिशवीत बघ आहे ना. हा आणि ती पिशवी काढते.
हे माझं माझं इकडे.
तिला खाली.
बोल.
हा ते.
हा.
आता आहे ना आमचा जो बाबू आहे ना त्याला इथे पूर्ण कपडे काढून <laughs> अक्षरशः म्हणजे ठेवतात आणि त्यानंतर ना त्याच्या साईडला ताट वाजवायचं असतं. जे आपलं घरातलं ताट असतं ना ते मोठ्या मोठ्याने वाजवायचं असतं आणि ते वाजवण्याचं काम मात्र मी केलेलं आहे. ते का करतात ना ते मला नाही माहीत, पण हे असं सुद्धा करतात. हे बबडूच्या वेळेला सुद्धा केलं होतं मला आठवते. तर इथं आता तो जो पाळा आहे ना तो अंथरलेला आहे आणि याच्यावरती आमच्या बबडूला, छोट्या बबडूला ठेवायचं आहे आणि त्यानंतर ताट वाजवायचं, त्याला थोडंसं रडू द्यायचं आणि त्यानंतर त्याला उचलायचं. हे असं असतं.
ताटली वाजवा.
नमस्कार करा, हा, नमस्कार करा. हा, वाजव. अरे नमस्कार करा. हा, डोकं टेक, डोकं टेक.
डोकं टेक.
डोकं टेक बाबू, पाय पड, पाय पड.
खाली खाली.
इथं डोकं टेकायचं असं.
हा, ते काय कापाला काय खाऊ घाल.
हा, तो तांदूळ तांदूळ वाहते तो वाहून दे. हा.
हा, सुख दे बोल, सुख दे.
सू संत्रा नाही, सू.
संत्र दे ना, सूप दे.
हा, नमस्कार, डोकं टेक, डोकं टेक.
बाप्पा कर, बाप्पा कर.
बस बस बस.
तर मंडळी असा असा होता आपला आजचा दिवस. आज पाचवी होती आमच्या बाबूची. मार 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 मला मार.
घे जवळ घे दादा.
तुला बोलायचं आहे का काय? बोल बोल मग बोल. हे पाहिजे ना, देते मग व्हिडिओ तर संपून दे मला. बाबूला पाहिजे व्हिडिओ. तर आमचा असा आजचा कार्यक्रम होता. आता शेवट हा बघा असा केलाय. ही अशी वही ठेवतो आम्ही नेहमी पाचवीला. आणि का ठेवतात मम्मी वही? मम्मी सांगेल.
त्याच्यात बाळाच्या नशिबातलं सगळं काय असेल ते लिहितात त्याच्यात.
बाळाच्या नशिबात ह्याचं पण केलेलं का असं? असं काय मग?
असं.
वही वही जरा जास्त मोठी होती पाहिजे.
तर हा असा आमच्याकडे म्हणजे अशी आमची पद्धत आहे करायची. तर ठीक आहे, असा होता आपला आजचा व्हिडिओ.
Bye कर मग, चल बाय कर, बाय कर, बाय. ठीक आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यासाठी खरंच खूप सारं thank you. आणि व्हिडिओ आवडला असेल ना तर व्हिडिओला नेहमीप्रमाणे लाईक करा, मस्त माझ्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा भेटू मस्त अशा छान अशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय करा, बाय करा,
हो, ते ते नाही, ते नाही घ्यायचं, ते नाही घ्यायचं, ते नाही घ्यायचं.
बाय.
ते काय काय
मम्मी बाय. थांबा थांबा, बाय करा, <laughs> Bye
Bye.
काय काय झालं?
bye
Good night, good night.
काय झालं तुला?
bye.
याला काय झालं?